मित्रांनो, आपण तर सर्व ठिकाणी अ, पुतळे बघा बघत असतो, म्हणजे वेगवेगळ्या महान पुरुषाचे पुतळे बघत असतो. पुतळा उभारण्याचा प्रमुख कारण असतं की जे महान युग पुरुष बनलेले आहेत त्यांचा इतिहास हा पुतळा साक्ष देत असतो. की येणाऱ्या पिढींना कळलं पाहिजे की ह्या माणसाने किती आपल्या जीवनामध्ये किती असह्य वेदना सहन करून आपल्याला सोनेरी दिवस दिलेले आहेत. अशा युग पुरुषाला माझा कोटी कोटी प्रणाम. कल्याण हद्दीमधील एक असं सिम्बॉल ऑफ सेंटर म्हणजे एक ज्ञान केंद्र असं स्मारक बांधलेलं आहे आणि भव्य असं स्मारक आहे. या स्मारकाच्या पहिल्या माळ्यावरती अं, बाबासाहेबांचा मोठा असा पुतळा आहे. हे बघा, तुम्ही पुतळा पाहू शकता, मोठा पुतळा आहे. पुतळा बांधण्याचं प्रमुख कारण असं की येणाऱ्या पिढीला त्यांचा इतिहास समजला पाहिजे. कारण प्रत्येक अं, माणसाला चालता फिरताना आपल्याला कळलं पाहिजे की बाबासाहेबांनी काय काय केलंय आपल्यासाठी, आपल्या स्वतः स- समाजासाठी, देशासाठी किती आपली हाल अपेक्षा सहन करून आपल्याला त्यांनी सोनेरी दिवस दिले आहेत. आणि अशा युगपुरुषाला मी माझ्या जीवनामध्ये आणि माझी घरातली माझी जी पिढी आहे ती सुद्धा कधी विसरणार नाही. जय भीम.